नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. इम्तियाज जलील यांच्या संविधान बचाव रॅलीसाठी मनमाडवरून तरुण रवाना. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी माजी खासदार व एम I एमचे नेते इम्तियाज जलील हे मुंबई येथे संविधान बचाव रॅली घेऊन निघाले आहे. या रॅलीत सहभागी होण्यासाठी मनमाड येथून मुस्लिम तरुणांचा मोठा ताफा मुंबईकडे रवा रवाना झाला. माजी नगरसेवक अमजद पठाण, रईसभाई फारुकी, लियाकत शेख, आझाद पठाण, मौलाना वसीम शेख यांच्या नेतृत्वाखाली आज हा ताफा मुंबईकडे रवाना झाला. मनमाड येथून कोपरगाव या ठिकाणी समृद्धी महामार्गावर हे सर्व लोक इम्तियाज जलील यांच्यासोबत जुळले. धन्यवाद. मनमाड, आवेश कुरेशी यांची एक रिपोर्ट.